हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वालशेतमध्ये प्रथमच मोठ्या उत्साहात संविधान गौरव दिन साजरा. आम्ही भारतीय लोक वालशेत, काजळवीर, पाषाणे, वेळवली आणि आसनगाव यांच्या वतीने शहापूर तालुक्यातील वालशेतमध्ये प्रथमच संविधान गौरव दिनाचे आयोजन आज सायंकाळी पाच वाजता हनुमान मंदिरासमोर करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात आपले आदर्श कुळवाडी भूषण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज आणि भारतीय घटने शिल्पकार राष्ट्रनिर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांची प्रतिष्ठापना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करून करण्यात आली. नंतर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ साली मुंबईवर झालेल्या अतिरेकी हल्ल्याचे स्मरण करून शहीदांना आदरांजली वाहण्यात आली. तसेच यावेळी संविधान प्रस्ताविकेचे वाचन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संविधानाचे अभ्यासक व संशोधक डॉक्टर संदीपान नवगिरे, बहुजन चळवळीचे कार्यकर्ते भरत निचिते यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम अनिल निचिते यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आला. यावेळी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस साली भरत निचिते यांनी समाजाच्या न्याय हक्कासाठी आमरण उपोषण केले होते. या उपोषणाने ओबीसी समाजाच्या संविधानिक हक्कांसाठी जागरूकता निर्माण केली. त्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. संविधान गौरव दिन या कार्यक्रमात आम्ही भारतीय लोक यांच्याकडून गोविंद पानसरे यांनी लिहिलेल्या शिवाजी कोण होता या पुस्तिकेचे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक व सूत्रसंचलन संजय निचिते यांनी केले तर आभार प्रदर्शन रमेश निचिते यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्ही भारतीय लोक वालशेत, काजळवीर, पाषाणे, वेळोली व आसनगाव येथील कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी विशेष परिश्रम घेतले.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
राष्ट्राची एकता आणि एकात्मता सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान
अंगीकृत आणि अधिनियमित करून
अंगीकृत आणि अधिनियमित करून
स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
स्वतः.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय बिरसा मुंडा, आद्यक्रांती ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, तसेच भारताचे संविधानाचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, या शहापूर तालुक्याचे स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा भेरे, तसेच मना म-, मी आज जे पुरोगामी किंवा समाजाची जी चळवळ आहे, समाजाच्या नेत्या माझ्या वडिलांनी जी पूर्ण दिली त्या बा-, माझ्या वडिलांना अभिवादन आणि जे स-, ब-, बहुजनांना किंवा इतर समाजाला शिक्षणापासून किंवा समाजाच्या प्रश्नावर आवर्जून काम केलेल्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. आणि आज जो कार्यक्रम होतोय संविधान दिनानिमित्त, तर त्या संविधान दिनानिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. वास्तविक माझ्या गावामध्ये आज हा चौथा वर्ष आहे का संविधान दिन साजरा होतोय, परंतु एवढाच होता का माझ्या गावामध्ये ग्रामपंचायत आणि शा-, जिल्हा परिषदमध्ये शाळेमध्ये होत होता, परंतु दोन वर्षापासून तो पंचक्रोशीमध्ये किंवा तालुक्यावर पर्यंत पोहोचतोय. ही सर्वात माझ्या पंचक्रोशीतली सर्वात मोठी आनंदाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगितलं का भरत निश्चितेने त्याग, तर त्या माझ्या महापुरुषांनी आलेली वारसा ही मी पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी माझ्याबरोबर मी केलेलं नाही आहे, तर मला दिलेली वारसा म्हणजे ते किसनबाबा भेरे असो, महात्मा ज्योतिबा फुले असो, छत्रपती शिवराय असो, तर ही त्यांची वारसा आहे, ती पुढे नेण्याचं काम करतोय. आमच्या समाजाला काय पाहिजे? शिक्षण, रोजगार आणि आरोग्य या गोष्टी शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम मी माझ्या त्या उपोषणातून मी शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आणि शासनातून त्याच्यात काही गोष्टी शासनामध्ये त्याच्यावर चर्चाही झाल्या, ही सर्वात मोठी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी आहे का शिवशाहू आंबेडकरच आम्ही का सांगतोय, तर समता, बंधुत्व, न्याय याच्या पलीकडे दुसरा कोणी देऊ शकत नाही. आजही आम्ही प्रचार करायला गेलो तरी आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरच आम्हाला वापरता येतात.
म्हणून आम्हाला शिवशाहू आंबेडकर घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम करायचं आहे आणि तोही यापुढे करू करणार. एवढं इथेच मी थांबतोय. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
आज सव्वीस नोव्हेंबर आणि या दिवसाचं औचित्य साधून वालशेत, पाषाणे, काजळवी, आसणगाव आणि वालशेत पंचक्रोशीतील तरुणांनी एकत्र येऊन हा जो संविधान गौरव दिनाचा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय. मला असं वाटतंय शहापूरपासून वालशेत काही एवढं लांब नाही, तरी सुद्धा या छोट्याशा खेड्यामध्ये संविधान गौरव दिनाचा कार्यक्रम होतोय ही क्रांतीची ठिणगी आहे असं मला वाटतं. याच गावामध्ये मागील वर्षी सव्वीस नोव्हेंबरला भरत निचिते हे जे नाव आहे हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलं. महाराष्ट्रातून कितीतरी लोक या ठिकाणी आलेली होती. पाच दिवस ते उपोषण झालं. पुढे ते उपोषण कुणी मागे घ्यायला लावलं, काय झालं तो भाग राहिला अलाहिदा. पण या गावाने एक इतिहास रचला आणि या गावातील प्रत्येक माणसाने भरत निचितेच्या पाठीशी खंबीर उभं राहून त्यांना जी साथ दिली त्याबद्दल या गावाचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि आज प्राध्यापक संजय निचिते जे काथळ पीडी कारखानीस महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून काम करतात आणि त्याच कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संदीपान नवगिरे सर यांना त्यांनी या ठिकाणी अक्षरशः खेचून आणलं. खरं तर मला सुद्धा त्या कॉलेजमध्ये, महाविद्यालयामध्ये नवगिरे सरांनी व्याख्यान देण्याची संधी उपलब्ध करून एकदा दिली होती. मी त्या कॉलेजमध्ये एका विषयावर व्याख्यान दिलं होतं. सरांनी मला ती संधी दिली होती त्या कॉलेजला. तर हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम आम्ही भारतीय लोक हे जे तीन शब्द आहेत ते केवळ शब्द नाहीत, ते सामर्थ्य आहे. तुमचं आमचं सगळ्यांचं सामर्थ्य आहे ते ते तुमची आमची सगळ्यांची शक्ती आहे आणि त्या शक्तीचे ते निदर्शक आहेत. खरं तर भारतीय संविधानाची जी उद्देशिका आहे, ज्याला आपण प्रास्ताविका म्हणतो, सरनामा म्हणतो, प्रियांबल म्हणतो, हा सरनामा म्हणजे काय? तर तो केवळ सरनामा नसून भारतीय स्वातंत्र्याचा, प्रत्येक मानवी स्वातंत्र्याचा जाहीरनामा आहे तो. आणि या जाहीरनाम्याची ही वीट या ठिकाणी वालशेत गावाने ठेवलेली आहे. अतिशय हा कार्यक्रम समर्पक झाला सर. आणि तुमच्या व्याख्यानाबद्दल मी काय बोलावं, तुम्ही एवढा अभ्यासपूर्व विवेचन या ठिकाणी केलेलं आहे, त्याच्याबद्दल मी काय प्रतिक्रिया द्यावी? तरी सुद्धा मला संजय निचित यांनी आणि त्यांच्या सगळ्या टीमने या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात प्रतिक्रिया देण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद, आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.